बघा, नुसतीच केस आहे.
घरात घातलं तयार करायचं काळजी गरज आहे. कोणावर 10 रुपयाचा बंगला बनवा, कोट्यावधी रुपयाचा, पण शेवटच्या आंघोळी रस्त्यावरती करावी लागत असते.
अहो, कोणावर तरी हात उचलायसाठी नव्ह, वरच्यावर धरण्यासाठी, कोणावर तरी धावून जाण्यासाठी नव्हे, धावून आलेला रोखण्यासाठी.
जबरदस्त.
इटो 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 झालेला आहे.
जबरदस्त कुस्ती करून महाराष्ट्र चॅम्पियन
गेला तुकान झाला मका. पांडुरंग देवाच्या नावाने.
उपस्थित राहिल्याबद्दल आणि कृष्ण पवार यांच्या वतीनं पांडुरंग देवाची मूर्ती या ठिकाणी दिली जाते.
ए, अमित, अमित.
आणि शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल
थांबा की, इकडे थांब.
सर्वांचं जाहीर आभार, जाहीर आभार.
हो, पहिलवान.
आणि छत्रपती कुस्ती केंद्र यांच्या वतीनं सर्व कुस्ती शौकीन, त्या पद्धतीने पैलवान मित्रांचं फुलांची एकदा.